शहराच्या गजबजाटातून दूर एका निर्जन गावात एक अशी हवेली उभी होती, जिच्या भिंतीत केवळ जुना इतिहास नव्हे तर रेशमाचा क्रोधित आत्मा आणि एका भयानक शापाचं सत्य दडलेलं होतं. प्रिया एक धाडसी छायाचित्रकार. तिला या शापित गूढतेची माहिती नव्हती, पण ती तिच्या कॅमेऱ्यातून जे सत्य कैद करणार होती ते केवळ हवेलीपुरते मर्यादित राहणार नव्हते, तर तिच्या शरीरातून बाहेरच्या जगात पसरणार होते. एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. शहराच्या गजबजाटातून दूर एका शांतपणात अंगगुडता समावलेल्या गावाच्या दिशेने प्रिया तिच्या जुन्या जीपमधून निघाली होती. प्रिया एक धाडसी आणि प्रतिभावान छायाचित्रकार. तिला जुन्या ऐतिहासिक वस्तूंना कॅमेऱ्यात कैद करण्याची विलक्षण आवड होती. तिच्या एका मित्राने तिला या गावातील गुलजार हवेलीबद्दल सांगितलं होतं, जी तिच्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी एक उत्तम विषय होती. गावकऱ्यांनी त्या हवेलीला शापित म्हटलं असलं तरी प्रियाला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. तिला फक्त त्या हवेलीच्या अथांग इतिहासाला आपल्या लेन्समध्ये बंद करायचं होतं. गावात पोहोचल्यावर हवेलीच्या दिशेने जाणारा रस्ता अत्यंत निर्जन होता. दुतर्फा असलेली उंच झाडं आणि मध्येच दिसणाऱ्या पडक्या विहिरी वातावरणात एक अनामिक गूढता निर्माण करत होत्या. हवेली दुरूनच दिसायला लागली. उंच, भव्य, पण तिच्यावर काळाची धूळ साचलेली. तिचा मुख्य दरवाजा वाऱ्याने जीर्ण झाला होता. प्रियाने धाडसाने दरवाजा ढकलला आणि तो कर्र असा आवाज करत उघडला.
आत पाऊल टाकताच तिला एक थंडगार, ओलसर हवा जाणवली. जणू हवेलीने तिला तिच्या गूढतेच्या गर्भात ओढून घेतलं होतं. हवेलीच्या आत प्रचंड शांतता होती, इतकी की स्वतःच्या हृदयाचे ठोके ऐकू येतील. प्रियाने आपला कॅमेरा काढला आणि हवेलीचे फोटो काढायला सुरुवात केली. प्रत्येक कोपरा, प्रत्येक भिंत, प्रत्येक पडदा तिला एक वेगळी गोष्ट सांगत होता. मधल्या चौकात एक जुना लाकडी पाळणा होता, जो स्वतःच हळूवार डोलत होता. प्रियाला वाटलं वाऱ्याने डोलत असेल, पण हवेलीत वारं नव्हतं. तिने त्या पाळण्याचा एक फोटो घेतला. तिच्या मनात कुठेतरी एका लहानशा भीतीने डोकावलं. पहिला दिवस हवेलीत शांतपणे गेला. रात्री प्रियाने तिच्या जीपमध्येच झोपण्याची तयारी केली. बाहेरून आलेला थंडगार वारा, हवेलीच्या जुन्या लाकडी खिडक्यांमधून येणारा किरकिराट आणि दूर कुठेतरी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज यामुळे वातावरण अधिक भयावह वाटत होतं. मध्यरात्री तिला अचानक जाग आली. स्वयंपाकघरातून भांडी आपटल्याचा आवाज आला. प्रियाने कान टवकारले. ती टॉर्च घेऊन स्वयंपाकघराच्या दिशेने गेली. तिथे काहीच नव्हतं. ती परत येत असताना तिला एका खोलीतून घुंगरांचा मंजूळ आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी नाचत होतं. प्रियाच्या काळजात धस्स झालं. तिने हळूच त्या खोलीच्या दिशेने टॉर्च फिरवला, पण तिथेही काहीच नव्हतं. फक्त जुने पडदे आणि धुळीने माखलेला एक जुना तबला होता. प्रियाला आता हे भास नाहीत याची खात्री पटू लागली. तिने दिवसा काढलेले फोटो पाहिले. काही फोटो स्पष्ट होते तर काही अस्पष्ट. एका फोटोत तिला पाळणा खूप वेगाने डोलताना दिसला, पण तो काढताना तिला तसं दिसलं नव्हतं. दुसऱ्या एका फोटोत एका जुन्या चित्राच्या मागे एका स्त्रीची अस्पष्ट आकृती दिसली, जी तिला फोटो काढताना मुळीच जाणवली नव्हती. गावातले काही म्हातारी माणसं हवेलीकडे ये जा करणाऱ्या प्रत्येकाला दूर राहा असा इशारा देत होती. त्यातलेच एक कवटेबुवा होते, जे गावातील सर्वात अनुभवी होते. त्यांनी प्रियाला पाहिलं आणि तिच्याजवळ आले. बाळ, त्या हवेलीत राहू नकोस. ती हवेली शापित आहे. तिथं जो जातो तो परत येत नाही. प्रियाने त्यांना हसून उडवून लावलं. बुवाजी, मी फक्त फोटो काढायला आले. भूतबीत काही नसतं.
कवटेबुवा गंभीरपणे म्हणाले, प्रत्येक गोष्ट डोळ्यांनी दिसलीच पाहिजे असं नाही. काही गोष्टी जाणवाव्या लागतात. ती हवेली रेश्माचा शाप आहे. पण त्यांनी यावर अधिक काही सांगितलं नाही. कवटेबुवांच्या बोलण्याने प्रियाच्या मनात रेश्माबद्दल कुतूहल जागृत झालं. तिने गावात चौकशी करायला सुरुवात केली. काही जुन्या गावकऱ्यांनी तिला रेश्माची कथा सांगितली. अनेक वर्षापूर्वी गुलजार हवेलीत रेश्मा नावाची एक तरुण, सुंदर आणि मनमिळाऊ मुलगी राहत होती. ती हवेलीच्या मालकाची एकुलती एक मुलगी होती. रेश्माचं एका सामान्य घरातल्या तरुणावर, करणवर प्रेम होतं. पण रेश्माच्या वडिलांना हे मान्य नव्हतं. त्यांनी करणला हवेलीत येण्यास मनाई केली होती. एक अमावस्येची रात्र होती, जेव्हा रेश्मा आणि करण भेटले होते. रेश्माने वडिलांना लग्नासाठी विनंती केली, पण त्यांनी नकार दिला. रागाच्या भरात रेश्माच्या वडिलांनी करणला हवेलीतून हाकलून दिलं आणि रेश्माची घरातच कोंडी केली. त्याच रात्री गावात एक भयानक घटना घडली. रेश्माचा मृतदेह हवेलीतील एका गुप्त खोलीत आढळला. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या आणि तिचा गळा चिरला होता. तिला मारणाऱ्याचा शोध लागला नाही. गावात चर्चा होती की करणनेच तिला मारलं, पण करणही त्यानंतर अचानक गायब झाला. काही दिवसांनी त्याचा मृतदेह एका विहिरीत सापडला. गावकऱ्यांनी याला रेश्माच्या आत्म्याने घेतलेला बदला म्हटलं. तेव्हापासून हवेलीत रेश्माचा आत्मा भटकतो आणि अमावस्येच्या रात्री तो अधिक क्रोधित होतो, अशी आख्यायिका होती. प्रियाने ही कथा ऐकली, पण तिला अजूनही यावर पूर्ण विश्वास नव्हता. तरीही तिच्या मनात रेश्मा आणि त्या हवेलीबद्दल अधिक जाणून घेण्याची इच्छा वाढत होती. तिला वाटले की या हवेलीतील रहस्य तिच्या कॅमेऱ्यातूनच उलगडेल. ती पुन्हा हवेलीत गेली आणि फोटो काढताना ती रेश्माच्या खोलीचा शोध घेऊ लागली. तिला हवेलीत एक जुना लाकडी पलंग दिसला. त्याच्या खाली एक लहानसा खड्डा होता, जो एका लाकडी फळीने झाकलेला होता. प्रियाने ती फळी बाजूला केली आणि तिला एक अंधारी लहान खोली दिसली. टॉर्चच्या प्रकाशात तिने आत पाहिलं. खोली धूळ आणि जाळ्यांनी भरलेली होती. मध्येच एका कोपऱ्यात काही जुने दागिने, एक फाटलेली डायरी आणि रक्ताचे डाग असलेले जुने कपडे पडले होते. प्रियाच्या काळजात धस्स झालं.
हीच ती रेश्माची गुप्त खोली असावी. प्रियाने ती डायरी उचलली. धूळ झटकून तिने ती उघडली. रेश्माच्या सुंदर हस्ताक्षरात तिच्या भावना लिहिल्या होत्या. त्यात तिच्या करणवरील प्रेमाचं वर्णन होतं, वडिलांच्या विरोधाचं दुःख होतं आणि शेवटच्या काही पानांवर तिच्या मृत्यूच्या रात्रीचं वर्णन होतं. आज अमावस्या आहे. बाबांनी करणना हाकलून दिलं. मला कोंडून ठेवलंय, पण मी हार मानणार नाही. करण येईल मला वाचवायला. मला वाटतंय, मला काहीतरी जाणवतंय. हवेलीत कोणीतरी आहे. माझ्या मागोमाग येतंय. मला भीती वाटते, खूप भीती वाटते. तो इथेच आहे. मला पकडणार. तोच, तोच आहे. माझ्यासोबत नाही. तो माझ्या शरीरातून बाहेर पडू पाहत आहे. मला वाचवा. तो मला संपवणार नाही. तो मला नेणार आहे. शेवटचे शब्द रक्ताने माखले होते आणि हस्ताक्षर थरथरत होतं. प्रियाला धक्काच बसला. जर रेश्माला कोणी मारलं नव्हतं तर डायरीत तो कोण होता आणि शरीरातून बाहेर पडू पाहत आहे याचा अर्थ काय? तिला कळलं, रेश्मा एकटी नव्हती. तिच्यासोबत आणखी कोणीतरी होतं. पण तो तिचा मारेकरी नव्हता. तो तिला वेगळ्या प्रकारे त्रास देत होता. आज अमावस्या होती. प्रियाला भयान शांतता जाणवत होती. हवेली अधिकच भयावह दिसत होती. तिला गावात परतण्याचा मोह झाला, पण तिला रेश्माचं रहस्य उलगडायचं होतं. रात्री प्रियाने डायरी पुन्हा वाचली. मध्यरात्री हवेलीत विचित्र आवाज येऊ लागले. कधी रडण्याचा, कधी हसण्याचा, कधी भयानक किंकाळ्याचा. प्रियाने कॅमेरा काढला आणि फोटो काढू लागली. तिला प्रत्येक फोटोत रेश्माची अस्पष्ट आकृती दिसू लागली. ती हळूहळू स्पष्ट होत होती. रेश्माचा आत्मा प्रियाच्या समोर आला. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होते आणि तिच्या शरीरातून रक्ताचे डाग दिसत होते. ती वेदनेने आणि क्रोधाने किंचाळत होती. रेश्माने तिच्या हत्येची भयानक कहाणी प्रियाला दाखवली. तिला मारणारा कोणी माणूस नव्हता, तर हवेलीत अनेक वर्षापासून अडकलेला एक क्रूर, वासनांध आणि जुनाट आत्मा होता. या आत्म्याने अनेक वर्ष हवेलीत राहून वेगवेगळ्या लोकांना त्रास दिला होता आणि स्त्रियांच्या शरीरात प्रवेश करून त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून तो हवेलीतून बाहेर पडून मोकळा होऊ शकेल. रेश्मा त्याच्या बळीपैकी एक होती. रेश्माने त्याचा प्रतिकार केला, पण तो आत्मा इतका शक्तिशाली होता की त्याने रेश्माला मारून टाकले आणि तिच्या आत्म्याला हवेलीतच अडकून ठेवले.
करणलाही त्याच आत्म्याने मारले होते, कारण त्याने रेश्माला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. रेश्माचा आत्मा म्हणूनच हवेलीत अडकला होता, कारण तिला तिचा बदला पूर्ण करायचा होता आणि त्या दुष्ट आत्म्याला हवेलीतच कैद ठेवायचं होतं. पण आता तो आत्मा प्रियाला आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करत होता. तो हवेलीतील सर्वात शक्तिशाली अमावस्येच्या रात्री पूर्ण ताकदीने प्रकट झाला होता. प्रियाला आता कळलं, रेश्माचा आत्मा तिला मदत मागत आहे, पण तो दुष्ट आत्मा तिला आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे. तिच्या मनात रेश्माचे विचार येऊ लागले. तिच्या भावना तिला जाणवू लागल्या. हवेलीतील जुन्या आरशात पाहिल्यावर तिला स्वतःच्या चेहऱ्याऐवजी रेश्माचा चेहरा दिसू लागला. तिला कळलं, तो दुष्ट आत्मा तिच्या शरीरात प्रवेश करू पाहत होता. प्रिया घाबरली. ती हवेलीतून बाहेर पडण्यासाठी धावू लागली, पण हवेलीचे दरवाजे आपोआप बंद झाले. खिडक्यांमधून येणारा प्रकाश अचानक पूर्णपणे नाहीसा झाला आणि सर्वत्र अंधार पसरला. हवेलीतील थंडगार हवा अधिकच तीव्र झाली, जणू काही अदृश्य शक्ती तिला तिच्याकडे ओढत होती. तिला कवटेबुवांचा आवाज ऐकू आला. हवेलीचा शाप कोणीही भेदू शकत नाही. प्रियाने स्वतःला कसेबसे एका खिडकीतून बाहेर ढकलले. ती धावू लागली, हवेलीपासून दूर दूर. ती हवेलीच्या बाहेर पडताच तिच्या मागे हवेलीचा मुख्य दरवाजा धाडकन बंद झाला. प्रियाने सुटकेचा निश्वास टाकला. ती वाचली होती. ती स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. ती तिच्या जीपमध्ये बसली आणि आरशातून तिने स्वतःचा चेहरा पाहिला. तिच्या डोळ्यात एक विचित्र, भयानक लालसर चमक दिसली, जी तिची स्वतःची नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक भयानक, विकृत स्मित हास्य उमटले. तिच्या ओठातून एक आवाज आला, पण तो प्रियाचा नव्हता. तो दुष्ट आत्म्याचा आवाज होता, जो भयावहपणे कुजबुजत होता. मी आता बाहेर आलोय, मोकळा झालोय, आता मला कोणी थांबवू शकत नाही. प्रिया हवेलीतून वाचली असली तरी तो दुष्ट आत्मा तिच्या शरीरात प्रवेश करून तिच्यासोबत बाहेर आला आहे. हवेलीचा शाप हवेलीतच मर्यादित राहिला नाही, तर तो प्रियाच्या शरीरातून आता बाहेरच्या जगात आला आहे.
प्रियाच्या डोळ्यातील ती भयान लालसर चमक आणि तिच्या चेहऱ्यावरचे ते विकृत हास्य आता हवेलीच्या बाहेर गावाच्या रस्त्यावर आले होते. तिला स्वतःला काहीही कळत नव्हते, पण तिच्या आत असलेला तो दुष्ट आत्मा आता मोकळा झाला होता. प्रियाच्या शरीरावर पूर्णपणे ताबा मिळवल्यावर त्या आत्म्याने हवेलीपासून दूर शहराकडे जाणारा मार्ग धरला. त्याचे डोळे आता नव्या बळींच्या शोधात होते. प्रियाच्या आत तो आत्मा जरी पूर्ण ताबा मिळवून बसला असला तरी प्रियाच्या मनाचा एक छोटासा भाग अजूनही जिवंत होता. तिला धूसरपणे आठवत होते की ती कुठे आहे, पण तिला काहीही करता येत नव्हते. तिचे शरीर तिच्या नियंत्रणात नव्हते. ती जणू आपल्याच शरीरात एक कैदी बनली होती. तिला रात्रीचे भयानक अनुभव येऊ लागले. आत्मा तिच्या शरीरातून बाहेरच्या जगाशी संवाद साधत होता, लोकांना आकर्षित करत होता आणि त्यांच्या मनात भीती निर्माण करत होता. दरम्यान गावात कवटेबुवांना काहीतरी अनिष्ट घडल्याची जाणीव झाली. त्यांनी हवेलीकडे धाव घेतली. हवेलीचा मुख्य दरवाजा आपोआप उघडला होता आणि आत भयान शांतता होती. रेश्माचा आत्मा आता तिथे नव्हता. कवटेबुवांना समजले की ज्या दुष्ट आत्म्याने रेश्माला आणि करणना त्रास दिला तो आता हवेलीतून बाहेर पडला आहे. त्यांच्या मनात एकच विचार होता, तो आता कोणाचा बळी घेईल. शहरात परतल्यावर दुष्ट आत्म्याच्या ताब्यात असलेली प्रिया पुन्हा तिच्या जुन्या आयुष्यात शिरली, पण तिच्या स्वभावात भयानक बदल झाले होते. ती एकाकी आणि गूढ बनली होती. तिच्या आजूबाजूला विचित्र घटना घडू लागल्या. तिच्या ऑफिसमधील सहकाऱ्यांचे फोन आपोआप बंद पडू लागले. त्यांच्या वस्तू गायब होऊ लागल्या आणि त्यांना अनामिक भीती वाटू लागली. हळूहळू तिच्या संपर्कात येणाऱ्या लोकांचे रहस्यमय पद्धतीने मृत्यू होऊ लागले. कुणाला हृदयविकाराचा झटका येत होता तर कुणी अपघातात मरत होते. हे सर्व इतकं स्वाभाविक वाटत होतं की कुणालाही संशय येत नव्हता. पण प्रियाच्या काही जवळच्या मित्रांना तिच्यातील बदल जाणवू लागले. तिचे डोळे अनेकदा विचित्र लालसर दिसत. तिच्या आवाजात एक वेगळाच खोलवर असलेला थरार जाणवत असे आणि ती कधीकधी एकटीच विचित्रपणे हसत असे. त्यांनी तिला डॉक्टरांना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण प्रिया त्यांच्यापासून दूर पळू लागली.
एके दिवशी प्रियाच्या कॅमेऱ्यातून काही भयानक फोटो बाहेर आले. त्यात प्रिया स्वतः एका भयावह अवस्थेत दिसत होती, पण तिच्या डोळ्यात तीच लालसर चमक होती आणि तिच्या मागे एक भयानक अदृश्य आकृती उभी होती. हे फोटो पाहून तिच्या मित्रांना समजले की प्रियाच्या शरीरावर कोणत्या तरी अदृश्य शक्तीने ताबा मिळवला आहे. त्यांनी कवटेबुवांशी संपर्क साधला. कवटेबुवांनी प्रियाला शहरात शोधून काढले. त्यांनी प्रियाला पाहिले आणि त्यांना खात्री पटली की तोच दुष्ट आत्मा प्रियाच्या शरीरात आहे. त्यांनी प्रियाला शुद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण तो आत्मा खूप शक्तिशाली होता. कवटेबुवांना प्रियाच्या कॅमेऱ्यात सापडलेले फोटो मिळाले. त्यात त्यांना रेश्माच्या आत्म्याचा एक अस्पष्ट फोटो दिसला, जी अजूनही त्या दुष्ट आत्म्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी झगडत होती. कवटेबुवांना समजले की त्या दुष्ट आत्म्याला हवेलीतून बाहेर पडण्यासाठी आणि पूर्णपणे स्वतंत्र होण्यासाठी एका शुद्ध आत्म्याच्या शरीराची गरज होती आणि रेश्माला त्याने अडकवून ठेवले होते, कारण रेश्माचा आत्मा शुद्ध होता आणि तिच्या आत्म्याला बळी देऊन तो स्वतःला अधिक शक्तिशाली बनवू शकणार होता. पण आता तो प्रियाच्या शरीरात असल्यामुळे त्याला रेश्माच्या आत्म्याची गरज नव्हती. रेश्माचा आत्मा अजूनही हवेलीतच कैद होता. त्या दुष्ट आत्म्याच्या प्रभावामुळे कवटेबुवांनी प्रियाला पुन्हा हवेलीत घेऊन जाण्याची योजना आखली. त्यांना माहीत होतं की त्या आत्म्याचा खरा शक्तीचा स्रोत हवेलीतच आहे. त्यांनी प्रियाला हवेलीत आणले आणि तिला एका विशिष्ट मंत्राने बांधून ठेवले, जेणेकरून तो आत्मा तिच्या शरीरातून बाहेर पडू शकेल. हवेलीत पुन्हा तो भयानक आत्मा प्रकट झाला, पण यावेळी तो प्रियाच्या शरीरातून बाहेर पडून हवेलीतच अडकलेल्या रेश्माच्या आत्म्याला संपवण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून तो कायमचा मुक्त होईल. त्याचवेळी कवटेबुवांनी एक विशेष विधी सुरू केला. त्यांनी रेश्माच्या गुप्त खोलीतून मिळालेले ते जुने दागिने आणि डायरी वापरली. रेश्माचा आत्मा, जो आता प्रियामुळे पुन्हा जागृत झाला होता, त्याने शेवटचा प्रयत्न केला आणि आपल्या राहिलेल्या सर्व शक्तीने त्या दुष्ट आत्म्यावर हल्ला केला. रेश्मा आणि तो दुष्ट आत्मा यांच्यात एक भयानक आध्यात्मिक युद्ध सुरू झाले. रेश्माचा आत्मा त्या आत्म्याला हवेलीत कायमचे अडकवण्याचा प्रयत्न करत होता, ज्याने तिला आणि करणला संपवले होते. प्रियाच्या डोळ्यातून आणि शरीरातून तो दुष्ट आत्मा बाहेर पडू लागला.
हवेली हादरू लागली. रेश्माचा आत्मा त्या दुष्ट आत्म्याला ओढून एका भिंतीकडे नेऊ लागला. तीच भिंत जिथे रेश्माचा मृतदेह सापडला होता. एका क्षणात रेश्माचा आत्मा स्वतःला त्या दुष्ट आत्म्यासह त्या भिंतीत कायमचे कैद करून घेतले. जणू काही रेश्मा स्वतःचे बलिदान देऊन त्या आत्म्याला पुन्हा हवेलीत कायमचे बंद करत होती. भिंतीतून एक भयानक किंकाळी आली आणि ती भिंत आपोआप बंद झाली, जणू ती कधी उघडलीच नव्हती. प्रिया शुद्धीवर आली. तिला काहीही आठवत नव्हतं, पण तिच्या शरीरातून आणि मनातून एक जड ओझं उतरल्याचं तिला जाणवलं. हवेलीतील भयावह वातावरण पूर्णपणे शांत झाले. कवटेबुवा समाधानाने हसले. रेश्माच्या आत्म्याने स्वतःचे बलिदान देऊन त्या दुष्ट आत्म्याला कायमचे हवेलीत कैद केले होते. आता हवेलीचा शाप कायमचा संपला होता, पण त्या शापाचा वारसा प्रियाच्या मनात कायमचा राहिला. प्रिया हवेलीतून बाहेर पडली ती परत कधीच त्या गावात पाऊल ठेवत नाही. तिला त्या रात्रीची किंवा हवेलीतील घटनांची कोणतीही आठवण नव्हती, पण तिला एक अनामिक भीती जाणवत असायची. रात्री तिला अजूनही कधीकधी भयावह स्वप्न पडतात, ज्यात ती एका भयानक हवेलीत अडकलेली असते आणि एक अदृश्य शक्ती तिच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करते. गुलजार हवेली आता खऱ्या अर्थाने शांत झाली होती, पण रेश्माच्या बलिदानाची आणि त्या भयावह अमावस्येच्या रात्रीची आठवण त्या भिंतीत कायमची कैद झाली होती. प्रियाला जरी त्या घटनेची आठवण नसली तरी तिच्या आत्म्यात त्या शापाचा अंश कायमचा राहतो. ती आयुष्यभर त्या भयावह अनुभवाचा एक अदृश्य वारसा घेऊन जगते, जो तिला कधीच एकटं सोडत नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.